सांगलीच्या कृष्णा नदीजवळ पाण्याची पातळी झपाट्याने वाढ होत आहे. सध्या सांगलीतली जी कृष्णा नदी आयुर्पुराजवळ पाण्याची पातळी आहे ती 34 फुटापर्यंत पोहोचलेली आहे. इशारा पातळी ही 40 फूट असली तर धोका पातळी 45 फूट आहे. कालच जिल्हा प्रशासनाकडून सांगण्यात आलं आहे की कोयना आणि वारणा धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये मुसळधार पाऊस पडतोय, त्यामुळे कोयना आणि वारणा धरणाच्या धरणातून विसर्ग वाढवण्यात आला आहे. त्यामुळे ही पाणी पातळी वाढ होऊन साधारणतः संध्याकाळपर्यंत 40 फुटापर्यंत जाईल असं प्रशासनाकडून इशारा देण्यात आला आहे. त्याच पद्धतीने नदीकाठचे जे लोक आहेत त्यांना सुद्धा सावधानतेचा इशारा दिला आहे. एकूणच बघितलं तर कोयना धरणातून 95,000 क्युसेक्सनं पाण्याचा विसर्ग करण्यात येतोय, तर चांदोली धरणातून 40,000 क्युसेक्सनं पाण्याचा विसर्ग करण्यात येतोय. गेल्या 2-3 दिवसापासून हे सांगली जिल्ह्यामध्ये संततधार पाऊस सुरू आहे, पण थोडा बहुत आज सकाळी उघडीप मिळाली आहे. परंतु ही कृष्णा नदी जी आपण पाहू शकतो, कृष्णा तीर आहोत, तर हे पात्राबाहेर पडलेलं आहे आणि नदीकाठची जी काही सकल भाग आहे त्या ठिकाणी नदी ही पात्राबाहेर पडण्यास सुरुवात झाली आहे. सांगली महापालिका क्षेत्रातील सुरक्षित प्लॉटमधील साधारणतः 19 कुटुंबातील जवळपास 127 लोकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलं आहे. काही नागरिक हे आपल्या नातेवाईक मित्रांकडे गेलेले आहेत. त्याच पद्धतीनं जिल्हा प्रशासन योग्य ती खबरदारी घेण्यास तयार असून जिल्ह्यामध्ये 1 जूनपासूनच एक NDRF team तैनात करण्यात आली आहे आणि त्याच पद्धतीनं जिल्हा प्रशासनानं नदीकडचे जे गावं आहेत, शाळा आहेत, साधारणतः पलूस, मिरज आणि अशा 4 तालुक्यातून सुट्टी देण्यात आली आहे की कोणतीही संभाव्य पूरपरिस्थिती निर्माण झाली तर लोकांना स्थलांतरित व्हावं यासाठी शाळा ॲक्वायर करण्यात आल्या आहेत आणि त्या पद्धतीने जिल्हा प्रशासन योग्य ती खबरदारी घेत सज्ज आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सुजितसह आसिफ मुरसल, news18 lokmat, Sangli.